नमस्कार, आपण पाहत आहात बुद्धिमत्तेमधील हस्तांदोलन या चॅप्टरवरील प्रश्न आहेत, तर कसे सोडवायचे हस्तांदोलनावरील प्रश्न. प्रश्न पहिला, एखाद्या पार्टीत 10 लोकांनी एकमेकांशी एकदाच हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलनाची संख्या होईल? पर्याय क्रमांक दिला आहे 1 40, 2 45, 3 50 आणि 4 55. उत्तर दिलं आहे पर्याय क्रमांक 2 45. तर हा प्रश्न कसा सोडवायचा, सोल्युशन खाली दिलेला आहे. तर सूत्र दिलं आहे एन कंसात n minus 1 divided by 2. मग एन म्हणजेच ही जी संख्या दिली आहे 10, ती संख्या म्हणजेच किती लोक आहेत, एन म्हणजेच लोकांची संख्या. मग एन म्हणजेच लोकांची संख्या. मग 10 आणि कंसात काय लिहिलं आहे एन मायनस 1 म्हणजेच 10 मायनस 1 भागिले 2. मग किती झालं तर 10 गुणुले 9 भागिले 2 झालं. मग बे एक बे आणि बे पंचे 10, आपण इथं डायरेक्ट भाग घालवला. मग भाग घालवल्यानंतर न काय राहतं या 5 आणि वरती 9 राहतं या. मग 5 गुणुले 9 तर 9 पाचा 45, म्हणजेच हे 45 उत्तर येते. प्रश्न क्रमांक 2, 6 लोकांनी एकमेकांशी हस्तांदोलन केले, एकूण किती हस्तांदोलने होतील? आता 6 लोक आहेत, मग पर्याय दिला आहे पहिल्या 12, 2 15, 3 18 आणि 4 20. उत्तर दिलं आहे पर्याय क्रमांक 15, पर्याय क्रमांक 2 उत्तर 15. मग इथं मगाशी सांगितल्याप्रमाणे एन कंसात n minus 1 divided by 2 म्हणजेच हे सूत्र आहे. मग एन म्हणजेच लोकांची संख्या. मग आपल्याला लोकांची संख्या किती दिलेली आहे? लोकांची संख्या 6 आहे. मग कंसात 6 मायनस 1 भागिले 2, मग 6 गुणुले 5 भागिले 2. मग बे एक बे, बे त्रिक 6, काय राहिलं आपल्याला बे त्रिक 6 म्हणजेच 5 गुणुले 3, 5 गुणुले 3 राहिलं वरती. मग 5 त्रिक 15 म्हणजेच उत्तर येतं आहे आपलं पर्याय क्रमांक 2 15, म्हणजेच 15 लोक एकूण किती हस्तांदोलने होतील तर 15 हस्तांदोलने होतील. प्रश्न दिलाय तिसरा, 8 लोकांमध्ये प्रत्येकाने एकमेकांशी एकदा हस्तांदोलन केल्यास किती हस्तांदोलने होतील? पर्याय दिला 1 25, 2 28, 3 32, 4 36. उत्तर दिले पर्याय क्रमांक 2 28.
सोल्युशन. तर आपण वरती सांगितल्याप्रमाणे एन कंसात n minus 1 divided by 2 ही सूत्र आहे. मग इथं एन म्हणजेच लोकसंख्या, किती लोक आहेत? 8. 8 आणि एन मायनस 1 म्हणजे 7. आठातून एक गेलं 7, डिवायडेड बाय 2 म्हणजे बे एक बे, बे चोक 8. किती राहिलं? 4 गुणुले 7, 7 7 चोक 28. मग आपलं उत्तर येतं आहे पर्याय क्रमांक 2 28 हे उत्तर बरोबर येईल. प्रश्न क्रमांक 4. एका पार्टीत 12 लोक असतील. प्रत्येकाने एकमेकांशी एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील? तर किती लोक आहेत? 12 लोक आहेत. मग पर्याय क्रमांक 1 दिला आहे 60, 2 66, 3 72 आणि 4 78. उत्तर दिले पर्याय क्रमांक 2 66. मग लोक किती दिले आहेत? यांची संख्या किती दिली? 12. मग 12 गुणुले 11 म्हणजेच 12 मायनस 1 11 झाला आणि डिवायडेड बाय 2, बे एक बे, बे सही 12. मग 6 गुणुले 6 गुणुले 11, अकरी सक्क 66. उत्तर येते पर्याय क्रमांक 2 66. प्रश्न आपण पाचवा पाहू. 5 लोकांमध्ये प्रत्येकाने प्रत्येकाशी हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील? पर्याय क्रमांक 1 दिलाय 10, 2 दिलाय 12, 3 दिलाय 15 आणि 4 दिलाय 8. उत्तर दिले पर्याय क्रमांक 1 10. मग लोक किती दिले यात? 5. मग आपल्याला सूत्र आहे n n minus 1 divided by 2. तर एनची संख्या 5 आहे. मग 5 गुणुले 4 भागिले 2 म्हणजे बे एक बे, बे दुने 4. किती राहिलं? वरती राहिलेलं आहे 2 आणि 5. 2 आणि 5 म्हणजेच 5 दुने 10. किती होतील हस्तांदोलने? तर 10. प्रश्न क्रमांक 6. 15 लोक असतील तर हस्तांदोलनाची संख्या किती होईल? लोक किती दिलेत आपल्याला? 15. मग एन कंसात n minus 1 divided by 2 हे आपलं सूत्र आहे. मग 15 आणि 15 मायनस 1 म्हणजे 14. 15 गुणुले 14 भागिले 2, बे एक बे, बे साती 14, 15 सत्त 105. उत्तर येईल आहे पर्याय क्रमांक 2 105. प्रश्न 7.
20 लोकांमध्ये हस्तांदोलन झाली, एकूण किती होतील? एकूण हस्तांदोलन किती होतील? लोक किती दिल्यात? 20 दिल्यात. पर्याय दिलाय 1 180, 2 185, 3 190 आणि 4 200. मग उत्तर दिले पर्याय क्रमांक 3 190. मग आपलं जे सूत्र आहे एन कंसात एन मायनस 1 डिवायडेड बाय 2, तर किमती टाकून घ्यायच्या. आता मग 20 गुणुले 20 मायनस 1 म्हणजे 19 आणि डिवायडेड बाय 2 म्हणजेच हे 2 दिले. मग बे एक बे, बे आणि दहा 20. मग वरती काय राहिलं? 10 गुणुले 19. मग 10चा आणि 19चा जर गुणाकार केला तर उत्तर देते पर्याय क्रमांक 3 190. प्रश्न क्रमांक 8, जर एका वर्गात 9 विद्यार्थी असतील आणि प्रत्येकाने प्रत्येकांशी हस्तांदोलने केली तर एकूण किती हस्तांदोलने होतील? पर्याय क्रमांक 1 दिला आहे 32, 2 36, 3 40 आणि 4 45. उत्तर दिले पर्याय क्रमांक 4 45. मग 9 आणि एन मायनस 1 डिवायडेड बाय 2 म्हणजेच 9 गुणुले 8 भागिले 2, बे एक बे, बे चोक 8 म्हणजेच 9 गुणुले 4, 9 चोक 36. मग एकूण हस्तांदोलने किती होतील? 36. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर येईल. इथं पर्याय चुकलेला आहे आपला, हा पर्याय उत्तर आहे 36. मग प्रश्न क्रमांक आपण 9वा पाहूया. जर 4 लोकांनी एकमेकांशी हस्तांदोलन केले, एकूण हस्तांदोलनाची संख्या किती? पर्याय 1 4, 2 5, 3 6 आणि 4 8. उत्तर दिले पर्याय क्रमांक 3 6. मग सूत्र आहे आपलं एन एन मायनस 1 भागिले 2. मग उत्तर दिलेलं आहे पर्याय, उत्तर दिले पर्याय क्रमांक 3. आपण सूत्रात किमती टाकल्या. लोक किती आहेत? 4. मग 4 4 मायनस 1 म्हणजे 3, 4 गुणुले 3 भागिले 2, बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजेच वरती काय राहिले? 2 गुणुले 3. उत्तर आले 3 दुने 6. प्रश्न क्रमांक 10, जर 3 लोकांनी एकमेकांशी हस्तांदोलने केली तर एकूण किती हस्तांदोलने होतील? पर्याय क्रमांक 1 दिलाय 2, 2 3, 3 4, 4 आणि 5. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 3. सोल्युशन पाहू. कंसा आपल्याला सूत्र एन एन मायनस 1 भागिले 2. मग हा लोक किती येतं? 3. 3 आणि 3 मायनस 2 म्हणजेच 3 मायनस 1 म्हणजेच 2. 3 गुणुले 2 भागिले 2, बे एक बे, बे एक बे. मग वरती काय राहिले? 3 गुणुले 1 म्हणजेच 3, 3 1 3. उत्तर आलंय पर्याय क्रमांक 2 3. हे उत्तर बरोबर येईल, म्हणजेच 3 हस्तांदोलन होतील. प्रश्न क्रमांक 11. एका क्लबमध्ये 25 सदस्यांनी एकमेकांशी एकदाच हस्तांदोलने केली तर एकूण किती हस्तांदोलने होतील? मग पर्याय क्रमांक 1 275, 2 300, 3 325 आणि 4 350. उत्तरे पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2 300. मग सोल्युशन बघू. आपल्याला सूत्र आहे एन कंसात एन मायनस 1 डिवायडेड बाय 2 हे सूत्र आहे. मग 25 गुणुले 25मधनं 1 गेला 24 भागिले 2, बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही 4. वरती काय राहिलं? 25 गुणुले 12. आपण ह्याचा गुणाकार करू. उत्तर येते पर्याय क्रमांक 2 300. 25 दुने 25 दुने 50, हातचे आले 5, 25 एक 25, 25 आणि 5 30, म्हणजेच उत्तर आले 300. मग प्रश्न क्रमांक 12. एका पार्टीत एकूण 66 लोक हस्तांदोलने झाली असतील तर लोकांमध्ये किती हस्तांदोलने होतील? पर्याय क्रमांक 1 10, 2 11, 3 12, 4 13. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 12. आपल्याला सूत्र दिलं एन एन मायनस 1 डिवायडेड बाय 2. मग तर आपल्याला हा प्रश्न उलटा विचारलेला आहे, तर लोकसंख्या किती? पहिल्यांदा काय होतं वरती 25 लोके असतील तर किती हस्तांदोलने होतील? आपल्याला इथं विचारलं आहे की 66 हस्तांदोलने झाली तर लोकसंख्या किती असं विचारलेलं आहे. मग हा प्रश्न कसा सोडवायचा आहे? 66 आपल्याला लोकसंख्या दिलेली आहे. मग 66 गुणुले 2 ह्याची दुप्पट करायची, किती येते या? 132. हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. 132. मग 132च्या पुढची संख्या जी ज्याचं वर्गमूळ निघतंय ती बघायची. 132च्या पुढची संख्या 144, हिचं वर्गमूळ किती या?
12, 12चा वर्ग 144. मग ह्या पार्टीत किती लोक असतील, लोकसंख्या किती असेल? तर पर्याय क्रमांक 3 12 हे उत्तर आपले बरोबर येईल. प्रश्न क्रमांक आपण 13 पाहूया. जर 45 हस्तांदोलन झाली तर लोकसंख्या किती होती? तर लोकसंख्या किती होती? पर्याय क्रमांक 1 9, 2 10, 3 11, 4 12. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 10. मग आपल्याला हे सूत्र आहे, पण हे सूत्र काही लागू होत नाही. मग आपण हे सूत्र पहिल्या सांगितल्याप्रमाणे करूया. 45ची दुप्पट येते या 90. 90च्या पुढची ज्या संख्येचं वर्गमूळ निघते ही संख्या धरायची, म्हणजेच 90च्या पुढची जी संख्या आहे वर्गमूळ निघते ती 100. मग 100चं वर्गमूळ काय आहे या 10. मग या प्रश्नाचे उत्तर येईल की पर्याय क्रमांक 2 10. तर एकूण 10 लोक होते. जर आपल्याला हाच प्रश्न रिचेकिंग करायचा असेल तर कसा करायचा, हे आपलं उत्तर बरोबर आहे की नाही हे पाहण्यासाठी. आता आपल्याला काय सांगितलं आहे, किती लोक होती तर लोकसंख्या किती होती असा प्रश्न राष्ट्रा विचारला आहे. जर समजा हाच प्रश्न फिरून विचारला, एका पार्टीत 10 लोक होते तर त्या पार्टीत एकूण किती हस्तांदोलने होतील, हा प्रश्न रिचेकिंग करायचा असेल तर आपण n minus n n minus 1 divided by 2 ह्याच्यात किमती टाकायच्या. मग 10 गुणुले 9 भागिले 2, बे एक बे, बे पंचे 10, 9 पाचा 45. म्हणजे उत्तर आपलं रिचेकिंग जरी केलं तरी 45 हस्तांदोलने होतील, हे आपले उत्तर बरोबर येईल. प्रश्न क्रमांक 14, जर 6 लोकांपैकी प्रत्येकाने 3 लोकांशी हस्तांदोलने केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील? मग पर्याय क्रमांक 1 6 2 9 3 14 4 18. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 2 9. मग किती दिलेले इथं 6, लोकसंख्या 6, 6 गुणुले 5 भागिले 2.
सॉरी 6 गुणुले 5, 6 गुणुले 3 भागिले 2, बे एक बे, बे त्रिक 6 म्हणजेच 9, 9 हस्तांदोलने होतील. दोन्ही किमती दिलेल्या आहेत, त्यामुळं आपण सूत्र वापरलेलं नाही. तर जर 16 लोक असतील, प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केले तर एकूण हस्तांदोलने किती होतील असे विचारलेलं आहे. तर पर्याय क्रमांक 1 120, 2 122, 3 124, 4 128. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 120. मग इथे किंमत दिलेली आहे. किंमत किती दिलेली आहे आपल्याला, की लोक किती दिले आहेत 16. मग 16 गुणुले 15 म्हणजेच एन कंसात n minus 1 divided by 2 हे सूत्र वापरून काढायचं या. 16 गुणुले 15 भागिले 2, बे एक बे, बे आठी 16. मग वरती किती राहिले या 8 गुणुले 15, 15 आठ 120. म्हणजेच त्या पार्टीत एकूण किती हस्तांदोलने होतील तर 120 होतील. एका पार्टीत 7 लोकांनी हस्तांदोलने केली तर एकूण किती हस्तांदोलनाची संख्या होईल? पर्याय क्रमांक 1 18, 2 19, 3 20 आणि 4 21. उत्तर दिले पर्याय क्रमांक 4 21. मग ह्याचं सूत्र वापरायचं एन कंसात n minus 1 divided by 2 हे सूत्र वापरून पाहू. मग लोकसंख्या किती दिली आहे 7, 7 आणि 7 मायनस 1 म्हणजे 6, 7 गुणुले 6 भागिले 2, बे एक बे आणि बे त्रिक 6. वरती काय राहिले 7 गुणुले 3, 7 त्रिक 21. हे आपले उत्तर बरोबर येईल. म्हणजेच त्या पार्टीत एकूण 21 हस्तांदोलने होतील. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न जो आहे तो 17वा प्रश्न. 17वा प्रश्न, जर 66 हस्तांदोलन झाले तर एनचे मूल्य किती? कंस पर्याय क्रमांक 1 11, 2 12, 3 13 आणि 4 14. उत्तर दिले पर्याय क्रमांक 2 12. तर आपण ह्याचं करू मगाशी सांगितल्याप्रमाणे 66च्या पुढची दुप्पट म्हणजे 66ची दुप्पट करायचं 132 येते या. 132च्या पुढची संख्या धरायची ज्याचं वर्गमूळ निघतंय. मग ज्याचं 132च्या पुढची संख्या जी आहे ती 144, 144चं वर्गमूळ निघतंय 2 12, म्हणजेच एनचे मूल्य आहे ते 12 येईल.
प्रश्न क्रमांक 18, 30 लोकांमध्ये हस्तांदोलन झाले तर एकूण किती हस्तांदोलन होतील? पर्याय क्रमांक 1 400, 2 420, 3 435, 4 450. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 435. सोल्युशन, 30 लोक, 30 गुणुले 29 भागिले 2, बे एक बे, बे पंचे बे एक बे आणि बे पंचे 10 म्हणजे 15, 15 गुणुले 29. उत्तर येते पर्याय क्रमांक 3 435. प्रश्न क्रमांक 19, 100 लोकांनी हस्तांदोलने केल्यास एकूण किती हस्तांदोलने होतील? तर ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 4950. 100 गुणुले 99 भागिले 2, बे एक बे, ब पंचे 10, बे शून्य शून्य, वरती राहिले 50 गुणुले 99, ह्याचा गुणाकार करायचा येतोय 4950. प्रश्न 20, 50 लोकांनी एकमेकांशी हस्तांदोलन केली तर किती हस्तांदोलने होतील? मग 50 गुणुले 49 भागिले 2, बे एक बे, बे दुने 4, बे पंचे 10 म्हणजेच 25 गुणुले 49, ह्याचं उत्तर येते 1225. ह्याचा गुणाकार करायचा. प्रश्न क्रमांक 21, जर 36 हस्तांदोलने झाले असतील तर लोकसंख्या किती? पर्याय क्रमांक 1 8, 2 9, 3 10, 4 12. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 9. एन कंसात n minus 1 divided by 2 म्हणजेच 36 गुणुले हस्तांदोलन झाली असतील तर किती लोकसंख्या होती म्हटले? 36 गुणुले 2, 36ची दुप्पट किती होती आहे? बेदुने सहा दुने 12चे 2 हातच्याला 1, 3 दुने 6 आणि 1 7, 72. 72च्या पुढची संख्या ज्याचं वर्गमूळ निघतंय किती निघतंय? ज्याचं वर्गमूळ निघतंय ती संख्या म्हणजेच 81. 81चं वर्गमूळ किती निघतं या? तर 9. मग त्या पार्टीत किंवा त्या ह्याच्यात हस्तांदोलने किती होतील? तर 9 हस्तांदोलने होतील. जर प्रश्न क्रमांक 22, जर पार्टीत 21 हस्तांदोलने झाले तर किती लोक होते? प्रश्न पर्याय क्रमांक 1 6, 2 7, 3 8 आणि 4 9. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 7. आता ह्याचं काय करायचं आहे? मगाशी सांगितल्याप्रमाणे 21 गुणुले 2, 21ची दुप्पट 42, 42च्या पुढची संख्या ज्याचं वर्गमूळ निघतंय 49, 49चं वर्गमूळ किती आहे? तर 49चं वर्गमूळ आहे 7, 7 7 49. प्रश्न क्रमांक 23, एका क्लबमध्ये 28 हस्तांदोलने झाले तर लोकसंख्या किती होती? पर्याय क्रमांक 1 7, 2 8, 3 9 आणि 4 10.
तर 28 हस्तांदोलने झाली. मग 28च्या गुणुले 2, 28ची दुप्पट किती? 8 2 16, 6 4 1 बे 2 4 आणि 1 5, 56. 56च्या पुढची संख्या 8 8 64, म्हणजेच ज्याचं वर्गमूळ निघतंय ती. मग 64 वर्गमूळ किती आहे? 8. 8 8 64. प्रश्न क्रमांक 24. जर प्रत्येक व्यक्तीने 5 लोकांशी हस्तांदोलने केले तर आणि 10 लोक उपस्थित होते, एकूण हस्तांदोलने किती? मग 10 गुणुले 5 भागिले 2, बे एक बे, बे पंचे 10. आता वरती किती राहिले? 5 गुणुले 5 म्हणजेच पाचा पाचा 25. हे या प्रश्नाचे उत्तर बरोबर येईल. प्रश्न क्रमांक 25. जर एका बैठकीत 14 लोकांनी हस्तांदोलने केली तर एकूण किती हस्तांदोलने होतील? 14 लोकांनी सांगितले. मग एन कंसात n minus 1 divided by 2, बे एक बे सॉरी, मग लोक किती सांगितले? 14. 14 गुणुले 14 मायनस 1 म्हणजेच 13 भागिले 2, बे एक बे, बे साती 14, मग सात त्रिक 21, तर सात त्रिक 21. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. इथं पर्याय क्रमांक 2 इथं 21 पाहिजे, इथं चुकलेलं आहे. तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर येईल. जर विद्यार्थी मित्र तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.